दादा, ओबीसी समाजाचा एवढा मोठा संघर्ष चालू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाचा संघर्षानंतर आता तुमची भूमिका काय आहे, तुमच्या ओबीसी समाजाकडनं काय तुमची भूमिका आहे हे मला थोडक्यात सांगा. तुमची मागणी काय आहे तेवढं मला सांगा.
बघा, आमची एवढीच मागणी आहे, संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी जे आम्हाला ओबीसी समाजाला जे आरक्षण दिलंय त्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू द्यायचा नाही. आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ना पूर्वी विरोध करत होतो ना आता विरोध करतो आणि कुठलाही आमचा नेता ओबीसीचा नेता असं म्हटलेलं नाही का मराठ्याला का तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देताय, तुम्ही द्या त्यांना वेगळं आरक्षण द्या, आमच्या ओबीसी मधलं आरक्षण त्यांना देऊ नका, हीच आमची पूर्वीपासूनची मागणी आहे आणि आता पण तीच मागणी आहे आमची.
काही दिवसापूर्वी दादा एक पुण्यामध्ये एका युवकाने, ॲक्च्युली त्याला दोन मुलं आहेत आणि त्या एका युवकाने मराठा समाजातला त्यांनी व्हिडिओ लाईव्ह केला आणि तो स्वतःची त्यांनी आत्महत्या केली. याच्यावरती तुम्हाला काय बोलायचं आहे का?
नाही, मी तर ते मराठा समाजाचे युवक असतील, आपले ओबीसीचे पण युवक आत्महत्या केले, मी त्यांना एवढंच म्हणतो का जीव देऊ नका, आत्महत्या करू नका.
पण आत्महत्या करू नका हे कधी थांबणार आहे?
मग हे सरकारने विचार केला पाहिजे, हे जे चाललंय याला कुठंतरी थांबून ताबडतोब त्यांना मराठा समाजाला वेगळा एक आरक्षण देऊन आणि ओबीसीला तुम्ही विश्वासात घ्या, ओबीसीला बोला. तुम्ही नेहमी काय म्हणता, ओबीसीला धक्का न लागता आम्ही मराठ्याला आरक्षण देणार आहे. तर आमचे प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही या आम्हाला समजावून सांगा तर ते मराठ्याला जे तुम्ही देताय आरक्षण ते आमच्या ओबीसी मधून, तर मग आम्हाला धक्का कसा नाही लागणार आहे ते आम्हाला सांगा ना.
मागील 40 वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण नाही आहे, परंतु काही वर्षापूर्वी असं झालं होतं की आम्हाला आरक्षण नको, आम्हाला हे नको ते नको, परंतु आता जर मराठा समाजाची मागणी वाढत आहे की मला आरक्षण पाहिजे, तर अशा वेळेला तुम्ही त्यांना विरोध का करताय?
नाही, आम्ही कुठे विरोध केले त्यांना?
मग अशा तुम्ही जर असे आंदोलन करून विरोध कर, तुम्हाला असं वाटत नाही का मराठा समाजाने आरक्षणासाठी त्यांनी भूमिका मांडली होती की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, मग आता त्यांच्यामध्ये सुद्धा 200-300च्या दरम्यान आत्महत्या केलेल्या आहेत युवकांनी, की ज्याच्यामुळे आणि शेतकरी समाज सुद्धा आहे.
नाही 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 नाही,
मग असं तुम्हाला वाटतं का की ओबीसीमध्ये सुद्धा आत्महत्या झाल्या पाहिजेत?
माझं एकच म्हणणं आहे का मराठा समाजाला आरक्षण देऊ नका असं आम्ही कुठेही म्हटलेलं नाही. तुम्ही 2 दिवसा अगोदरचा त्यांचा जो आता स्वयंभू नेता तयार झालाय जरांगेचं काय म्हणणं होतं, पूर्ण देश आला तरी मी सोडणार नाही, मी ओबीसी मधूनच आरक्षण घेऊन दाखवणार. हा कसला प्रकार आहे? आम्ही थोडी म्हणतोय तुम्हाला देऊ नका, तुम्ही घ्या ना शासनाची भांडा, बोला आम्हाला वेगळं हे करून तुम्ही आम्हाला ओबीसी मधून न देता आम्हाला वेगळं आरक्षण द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा तुम्हाला आरक्षण देत होते ते तुम्ही नाही घेतलं. मला सांगा, आहे काही गरीब मराठे पण आहेत, आम्ही म्हणत नाही का सगळे, पण आज साखर कारखाने सोसायट्या कोणाच्या आहेत?
खासदार आमदार कोणाचे जास्त आहेत?
तुम्हाला असं वाटतंय महाराष्ट्रामध्ये 5.5 करोड ते 6 करोडच्या ह्याच्यामध्ये मराठा जनता आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यांचे साखर कारखाने आहेत काय?
सगळ्यांचं नाही म्हटलंय आम्ही, त्याच्यात पण काही गरीब आहेत, आम्ही म्हणत नाही का त्यांना देऊ नका.
हां, म्हणजे किती टक्के यांचे साखर कारखाने आहेत?
आता माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे, मी सगळं कशाला ओपन करू, मी सगळं डिटेल देऊ शकतो. मी किती साखर कारखाने आहेत या शरद पवारांनी किती मराठ्यांना साखर कारखाने काढून दिले आणि किती सोसायट्या काढल्या. आणि आता पण हे जे जरांगे तयार झाला शरद पवारमुळे झालेला आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे हे सगळं शरद पवारांची चाल आहे आणि
100% म्हणणं नाही, मी बोलतोय शरद पवारच आहे, पुरस्कृत आहे, शरद पवारच आहे हे खेळ आहे.
शरद पवार साहेबांचे हे सगळं पुरस्कृत आहे. म्हणजे शरद पवारांनी हे सगळं केलेलं आहे मराठा आंदोलन.
जरांगे नावाचा माणूस, पूर्वी मराठ्यांचे लाखोचे मोर्चे निघाले, एक मराठा लाख मराठा, कुठल्याही मराठा बांधवांनी बोललं नाही. मी त्यांचा अभिमान सॅल्यूट करतो त्यांना, कधी कुठल्या मराठा समाज बांधवांनी बोललं नाही आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. हा एक जरांगे कुठून निघाला आणि सगळं काढत बसला, कुणबी दाखला. मला एक सांगा तुम्ही, आमचा ओबीसी समाज बांधव जर दाखला घ्यायला गेला तर महिना महिना दिवस महिना महिनाभर लागतोय. जर हेच कुणबी दाखला यांचा घ्यायचा असेल, एक साधा स्टॅम्प पेपर घेऊन गेला तरी त्यांना दाखला द्यायला लागले, रात्री 10-10 वाजेपर्यंत त्यांना दाखला मिळायला लागले. मग आमचा समाज कुठे जाणार?
परंतु आता ओबीसी समाजाकडनं हा सुद्धा आरोप होतोय की 57 लाख ज्या नोंदी आहेत त्या बोगस नोंदी आहेत. हे कोणत्या बेसवर तुम्ही माहिती काढली का त्याच्यावरती?
माहिती काढले आमचे सन्माननीय
म्हणजे तुम्ही सरळ सरळ सरकारवरती आरोप करताय ना?
आरोप नाही, आम्ही सिद्ध केले. आमचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांनी दाखवले, हे बघा हे चुकीचे दाखले, खोडाखोड केलेले दाखले आहेत म्हणून.
57 लाख नोंदीपैकी किती खोडाखोड केलेली आहे बघितलेत का तुम्ही?
त्याच्यात एवढं मी स्पष्ट बोलू शकत नाही, पण त्याच्यातून काढलेले आहे.
बरं, सरकारने आरक्षण दिलेलं आहे ओबीसीमध्ये, EWSमध्ये, कुणबीमध्ये सुद्धा आहे, EWSमध्ये सुद्धा दिलेलं आहे आणि SCBCमध्ये सुद्धा दिलेलं आहे. तिसरं आरक्षण आहे. आता SCBC असेल त्याला ते EWSचं आरक्षण भेटणार नाही, याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला एकच सांगायचं आहे, आमच्या ओबीसी मधून तुम्ही त्यांना आरक्षण देऊ नका. आमच्या ओबीसी छोटं छोटं समाज आहे, त्या समाजाला रस्त्यावर आणू नका. मायबाप एकनाथ शिंदे सरकार, त्याच्यात फडणवीस जे असतील, अजितदादा पवार असतील, सगळ्यांना आमची विनंती आहे, आम्ही पण तुमचीच लेकरू आहोत, तुम्ही सगळ्यांना घेऊन एकत्र चला. आमचं एवढंच म्हणणं आहे. ओबीसी मधून आरक्षण त्यांना द्यायचं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरणारच.
OBCमध्ये आणि SCBCमध्ये या दोघांमध्ये काय फरक आहे तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे ना मला?
सांगा मला जरा थोडक्यात.
नाही, मला आता इकडे ओपन नाही सांगायचं, मला सगळी माहिती आहे, असंच नाही बसलं इकडे.
कारण मराठा समाजाची हीच मागणी आहे की आम्हाला जे वेगळे आरक्षण दिलं जातं 50%च्या वरती, हे न टिकणारं आरक्षण आहे, मग आम्हाला 50%च्या आतमध्ये तरी द्या, असं मराठी समाजाची मागणी आहे.
मराठा समाजाचं काय मागणी आहे? आम्हाला कुणबी दाखला द्या, सरसकट सगळे सोयरे म्हणजे हे यांचे सोयरे असले ते पण त्यांना पण घेऊन त्यांना पण कुणबी दाखला द्या आणि ते ओबीसी मधले दाखले द्या.
मग ओबीसी मध्ये असे दाखले मिळत नाहीत का?
कसं मिळणार? जो मूळ ओबीसी आहे त्याला मिळणार का कुणाला तरी सगळे सोयरेला आणून तुम्ही ओबीसीचा दाखला द्यायला लागले?
मग ओबीसीसाठी तुम्ही ही सुद्धा मागणी करू शकता सरकारच्याकडे, का नाही मागणी करू शकत?
काय मागणी, काय मागणी करायचं?
हीच मागणी जे सगळे सोयरीची आहे ती का नाही?
आम्ही बोलतोय ना मागणी म्हणजे आता आमचे प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचं काय मागणी, सगळे सोयरे जे तुम्ही करता ते नाही केलं पाहिजे आणि आम्हाला तुम्ही इथे येऊन आम्हाला समजावून सांगा का तुम्ही जे आता ओबीसी मधून त्यांना आरक्षण देताय आणि आम्हाला धक्का लागत नाही म्हणता ते आम्हाला समजावून सांगा ना तुम्ही, पटवून सांगा आम्हाला.
हां, 50%च्या मध्ये जर कुणबी समाज आला किंवा मराठा समाज आला तर ह्याची जर मर्यादा जर वाढवली तर तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावरती काय करायला पाहिजे?
नाही नाही, मर्यादा बघा, कुणबी समाज जो कुणबी आहे त्याला देण्यास आम्हाला काही हरकत नाही ना. तुम्ही नवीन कुणबी दाखले तयार करून त्यांना कुणबीमध्ये त्यांना मिसळायला लागले आणि सगळे सोयरे पण आणून तुम्ही बोलणार नाही मी त्याच्यातूनच घेणार, घेऊनच दाखवणार. सगळा हे तो मोडं थोडंचं राजकारण करू नये, कोणीही जरांगे असेल किंवा XYZ कोणी असेल ही भाषाच करू नये, संविधानिक भाषा करा. आणि मुख्यमंत्री महोदयाकडे तुम्ही बसून सगळे तुमचे पण आमचे पण शिष्टमंडळ बसून त्याच्यासाठी बोलणं करू ना. नाही मी हेच करणार, नाही झालं तर माझे 288 उमेदवार उभं करणार, म्हणजे काय काय लोकशाही आहे का ठोकशाही चालू आहे आपल्या राज्यात?
आमच्या माहितीप्रमाणे 135 जे आमदार उभे करणार आहेत तर त्यांनी अजून सर्वे चालू केलेला आहे. 288 आमदाराचा अजून सर्वे चालू केलेला नाही आहे, फक्त त्याच्यापैकी 135 आमदारांचा सर्वे चालू केलेला आहे.
नाही नाही बघा,
मग याच्यावरती तुम्हाला काय वाटतं, तुमच्या साईडने तुम्ही सुद्धा आमदार उभे करणार का, पक्षाला घेऊन करणार का कसं करणार, अपक्ष करून करणार?
नाही नाही आमचे बघा ते आमचे ते नेते ठरवतील ओबीसीचे किती उभं करणार काय करणार.
आता तुमच्या ओबीसीचे नेते कोण आहेत?
आमचे छगन भुजबळ साहेब आहेत, आपले प्रकाश अण्णा शेंडगे साहेब आहेत, महादेवरावजी जानकर साहेब आहेत, गोपीचंद पडळकर आहेत, अर्जुन सलगर आहेत, आमचे पण नेते लोक आहेत ना.
धन्यवाद.